नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यामधला जो मायणी भाग आहे, मायणी शहर आहे, त्या शहराच्या जवळ वरावळे जे गाव आहे त्या गावी आलेलो आहोत. माझ्याबरोबर खंडोजी शिंदे आहेत, ज्यांची बांबू शेती आहे आणि ह्या शेतीतील जो प्रयोग केलेला आहे. माझ्याबरोबर सरोजिनी पाटील आहेत, ज्या बांबू महान्यूजच्या को फाउंडर आहेत. आम्ही आज या शेतीला भेट दिलेली आहे. विशेषतः बांबू शेतीमधील काही अनुभव आम्ही या निमित्तानं दर्शकासाठी आमच्या दाखवू इच्छित असतो आणि तेही महत्त्वपूर्ण असतात, कारण शेतकरी आपल्या शेतामध्ये विविध प्रकारचे प्रयोग करत असतात आणि त्या प्रयोगाची माहिती देणं हे आमचं त्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण कार्य आहे.
हा नमस्कार. तुम्ही आमच्या शेतीला भेट दिली आहे त्याबद्दल धन्यवाद.
ही कशा प्रकारची? धन्यवाद.
ही ही जमीन माझी नाही नाही तर बा बारा तेरा वर्ष पडूनच होते.
हां, बर बर बर
यात काय करावं म्हणून असा विचार करत करत बांबूच देण्यात आलं आणि हा बांबू एक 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 वर्ष झोपल्यानंतर पूर्णपणे त्याला परत नंतर दुसऱ्यांदा पाणी नसलं तरी चालतं.
हां हां म्हणजे आता हे तुम्ही याला तुम्ही पाण्याची व्यवस्था केलेली?
अशा दृष्टिकोनात ह्याला पाण्याची व्यवस्था म्हणजे एक वर्ष पूर्णपणे टँकरनं पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
बर, ही किती एकर आहे?
ही दीड एकर आहे.
दीड एकर के आणि कुठली प्रजाती लावली?
ही मानवेल प्रजाती आहे.
बर, दीड एकरामध्ये मानवेल लावले आणि पहिल्या वर्षी तुम्ही टँकरनं पाणी आणलं.
मानवेल लावलं,
बर बर
टँकरनं पाणी आलं आणि मी हा जिरायती हा हा संपूर्ण पावसाच्या आधारे ही जे शेती केलेली आहे मी.
बरोबर. एकच मिनिट सर, इकडं तुम्ही सर बांबूमध्ये म्हणजे तुमचा खूपसा बऱ्यापैकी काम झालं असल्यामुळे किंवा तुम्ही अभ्यास केला असल्यामुळे तुम्हाला कुठली प्रजाती काय लावावी हे झालं, पण ह्या जिरायच्या शेतीमध्ये तुम्ही मानवेलची निवड केलेली आहे.
ही मला सर्वसाधारण माहिती झाली की मानवेल बांबू हा म्हणजे बिन पाण्याच्या ठिकाणी करू शकतो.
हां,
या दृष्टिकोनातून हे मी मानवेल जाती लावलेलं आहे. काट्यासाठी उपयोग व्हावा या दृष्टिकोनातून लावले.
आणि आता तुम्ही या एक वर्षी तुम्ही यांना पाणी दिलं,
दोन वर्ष त्याचं संगोपन टँकरने पाणी घालून केलेलं आहे.
केलं, आणि मग आता ह्या वर्षी तुम्ही काय म्हणता की द्यायचं नाही
इथून पुढे मी त्या ते जात मुळं मजबूत झाल्यामुळं मी आता इथून पुढे त्याला पाणी पावसाच्या आधारावर, निसर्गाच्या आधारावर राहिलेली शेती आहे.
म्हणजे आता हे इथून जी येणार ती शेती पा फक्त पावसाच्या पाण्यावरच होणार,
हो, पावसाच्या पाण्यावर.
म्हणजे तशी वाढ चांगली आहे सर ही.
हा,
आणि मानवेलसारखी प्रजाती तुम्ही निवड केली असल्यामुळे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे हा एक चांगला प्रयोग तुम्ही केला आहे सर.
हो.
की जो कसं अंतर ठेवलंय सर आता हे?
मध हे दोन लाईनीमधलं अंतर बारा फूट अंतर ठेवलेलं आहे आणि झाडांच्या रोपांच्या अंतर एक सहा फूट ठेवलेलं आहे.
हां, या दोन रोपामधलं अंतर आहे ते
या दोन रोपामधलं अंतर सहा फूट आहे.
चांगले आले सर तसे आणि शूट्स पण यायला लागले.
हम्म. आताच सूट निघायला लागली. ती लेवल आहे या जमिनीमधील जवळजवळ चार फूट माती उचललेली आहे.
आता की ह्या शेतातली जी काळी माती होती, हां, ती तुम्ही काढली.
हो, काळी माती होती, पूर्ण चार फुटाचं अंतर काढलेलं आहे आणि राहिलेले आहे ह्याच्यावर हे बांबूची शेती केलेली आहे.
बर, म्हणजे ती जरी माती तुम्ही तिकडे नेऊन दुसऱ्या शेतीत
हा, शेती बागायत शेतीमध्ये यूज केलेली आहे.
तरी सुद्धा इथे लागवड केली
हा, तरी सुद्धा लागवड केलेली आहे आणि तरी सुद्धा चांगली आली.
आणि चांगले आले, चांगले आलेले. बरं, म्हणजे आता या पावसात पाणी साठलं होतं.
पाणी साठलं होतं, परत नंतर आम्ही काढून दिले. मला ते बरोबर वाटलं नाही, हे नव्हता रोपं मरायला लागली.
बरं,
परत
थोडंसं
मला ह्यात थोडंसं टाकली, या पाईप टाकून पाणी काढून दिलं खाली. ते आता ही जेवढी आहे ती ती रोपं ह्या पावसाळ्याच्या अगोदर सांधली का नाही म्हणजे व्यवस्थित तोच देणार.
हं.
इकडे एक भोग पाडणार, इकडे एक भोग पा आणि त्याच्यामध्ये बी एस एन ए फॉरेड फॉरेड टाकून हे करणार.
हां हां हं.
म्हणजे ही जी मर झालेली दिसते का नाही, ती मर सगळी निघून जाणार.
हां, म्हणजे त्याला हे होणार, पोषण होणार.
हा, पोषण होणार.
त्याला आळी केलीत का याला?
हो, आळी केली, पाणी सोडायला, टँकरचं पाणी सोडायला
बरं बरं बरं.
नाही, टँकरचं पाणी ह्यात घातलेलं आहे.
म्हणजे चौकोनी तुम्ही केल्यामुळं पाणी त्यातच राहावं.
हा, त्यातच राहावं, दुसरीकडे जाऊ नये.
बरं, असे आळं केले
हा,
आणि प्रत्येक झाडाला आणून टँकर,
पाणी टँकरनं पाणी पाईपनं घातलं.
तरी पण छान.
हे जवळजवळ सातशे साडेसातशे वेट आहे.
म्हणजे साडेसातशे बेटाला तुम्ही टँकरनंच पाणी दिलं. किती वेळा द्यावं लागलं गेल्या वर्षी?
हा, एक महिन्यातून दोन वेळा.
दोन दिले, म्हणजे पंधरा दिवसाला एक पाळी.
हा, महिन्यातून दोन वेळा एक साडेचार हजार लिटरचं तीन टँकर एका दिवसात.
हां, त्याप्रमाणे पाणी दिलं.
हा, महिन्यातून दोन वेळा पाणी देतो.
हां, आणि एका वेळी किती टँकर लागले?
एका वेळी तीन साडेचार हजार लिटरचं तीन टँकर लागले.
बरं,
आणि त्यांना ते असं टोटल मिळून दोन वेळच्या पाण्याचा खर्च महिन्याचा एक बारा तेरा हजार रुपये येतो.
असं किती महिने लागलं तुम्हाला ते करा?
आम्ही पाच सहा महिने घातले, सहा महिने घातले.
सहा महिने त्यामुळे जोपासता, म्हणजे संपूर्ण उन्हाळ्यात तुम्हाला पाणी द्यावं लागलं.
हा हा, मग उन्हाळ्यात पाणी द्यायला त्याचं बुकणा करून मल्चिंग करणार.
म्हणजे ह्याच्यातलं हे करून घेणार तुम्ही, प्रोनिंग करणार, प्रोनिंग.
हा, प्रुनिंग करणार, प्रुनिंग करून संपूर्ण मल्चिंग करून टाकायचं.
बरं, आणि आता हे शूट्स पण यायला लागले चांगले.
हो, चांगले सूट यायला लागले होणार.
बरं,
मग बेड तयार झालं की इकडलं इकडं पाणी, पावसाचं पाणी पडलेलं इथले इथंच थांबणार.
हां, म्हणजे ना हे तुम्ही इकडं बो हे लावून घेणार.
हे आता ही जी मधलं गॅप आहे की नाही, ही मधलं गॅप मी बंद करणार.
हां,
मधलं गॅप बंद हेत पडणार, पावसाचं पाणी जिथल्या तिथंच थांबणार.
बरोबर आहे.
त्यासाठी ते नियोजन करणार. ह्या लेवलमध्ये संपूर्ण माती होते, त्याचे एक चार फुटाच्या लेवलनं माती उचलून तिकडे पाच एकर रान तयार केलं.
ह्या ह्या समोरल्या शेतातली तुम्ही काढली माती, बांबू लावलेली आहे आणि एवढ्या उंचावर होतं आता ते.
हा, या समोरल्या शेतात. हो, हा, एवढ्या उंच.
म्हणजे एवढं अशी सगळी होती तीच उचल उचलूनही केली तुम्ही माती. Bamboo Maha News पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या विविध प्रकारची माहिती आम्ही या चॅनेलद्वारे प्रसारित करीत असतो. हे चॅनेल पाहत राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.